बातम्या विस्तारानं. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज आभासी पद्धतीनं National IED Data Management System या अत्याधुनिक प्रणालीचं लोकार्पण केलं. देशाच्या अंतर्गत सुरक्षेला बळकटी देण्यासाठी हे एक ऐतिहासिक पाऊल मानलं जात आहे. या प्रणालीमुळे स्फोटक सामग्री आणि इम्प्रोव्हाइज एक्सप्लोजिव्ह डिव्हाइसशी संबंधित धोके वेळीच ओळखणं आणि ते उद्ध्वस्त करणं सुरक्षा यंत्रणांना शक्य होणार आहे. NIDMS ही प्रणाली म्हणजे दहशतवादाविरुद्धचं एक डिजिटल सुरक्षा कवच आहे. या माध्यमातून 1999 पासूनचे देशातील सर्व बॉम्बस्फोट आणि IED हल्ल्याचा डेटा एकाच राष्ट्रीय प्लॅटफॉर्मवर उपलब्ध होणार आहे. One nation one data repository या संकल्पनेअंतर्गत आता एनआयए, एटीएस आणि राज्य पोलिसांना गुन्ह्यांची कार्यपद्धती समजणं सोपं होईल. विशेष म्हणजे या डेटाचं विश्लेषण करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला जाणार असून यामुळे बॉम्बस्फोट रोखण्यासोबतच तपासाला आणि न्यायालयात खटला चालवण्यास मोठी मदत मिळणार आहे, असं शाह यांनी यावेळी स्पष्ट केलं.
बम विस्फोट के सटीक एनालिसिस को संगठित करना, संकलित करना, मानकीकृत संयोजन करना और सुरक्षित तरीके से इसको सबके साथ साझा करना, ये प्रक्रिया NIDMS से एक प्रकार से मजबूती के साथ प्रस्तावित होगी। ये प्लेटफॉर्म आने से जो अनेक प्रकार के डेटा अलग अलग केस की फाइलों में पड़े हैं, वो डेटा अब एक क्लिक पर हमारी इन्वेस्टिगेशन एजेंसियों को और एंटी टेरर ऑर्गेनाइजेशन देश में जितने भी हैं, चाहे राज्य सरकार के हैं चाहे केंद्र सरकार के, उसको उपलब्ध हो जाएगी।
यासोबतच अमित शाह यांनी राष्ट्रीय सुरक्षा रक्षक दलाबाबत एक मोठी घोषणा केली. मुंबई, चेन्नई, कोलकाता, हैदराबाद आणि अहमदाबाद या शहरांपाठोपाठ आता अयोध्येतही NSGचं नवीन प्रादेशिक केंद्र उभारण्यात येत आहे. हे नवीन केंद्र आणि देशातील इतर सर्व NSG केंद्र पूर्ण क्षमतेनं सक्रिय झाल्यानंतर देशाच्या कोणत्याही कोपऱ्यात दहशतवादी हल्ला किंवा आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास NSGचे कमांडो अवघ्या 1.5 तासात तिथं पोहोचतील, असा विश्वास शाह यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यकाळात डेटा एकत्रीकरणावर भर देण्यात आला असून सुरक्षा यंत्रणा अधिक हायटेक झाली आहे, असंही शाह यांनी यावेळी नमूद केलं. आज देशातील 97% पोलीस ठाणी CCTVद्वारे जोडली गेली आहेत. तसेच 1 कोटी 21 लाख फिंगर प्रिंट्सचा डेटा, 31 लाख फॉरेन्सिक सॅम्पल्स आणि 2 कोटी 20 लाख कैद्यांची माहिती तपास यंत्रणांना एका क्लिकवर उपलब्ध असून आता त्यात NIDMSची मोलाची भर पडली आहे, असंही अमित शाह यांनी सांगितलं.
दहशतवादमुक्त जम्मू काश्मीरसाठी धडाडीनं दहशतवाद विरोधी मोहिमा राबवण्याच्या सूचना केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी दिल्या आहेत. जम्मू काश्मीर संदर्भात उच्चस्तरीय सुरक्षा आढावा बैठक काल शाह यांच्या अध्यक्षतेखाली झाली. दहशतवादमुक्त जम्मू काश्मीरचं उद्दिष्ट लवकरात लवकर साध्य करण्यासाठी सर्व संसाधनं उपलब्ध करून दिली जातील, अशी ग्वाही शाह यांनी दिली. या बैठकीला जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा, केंद्रीय गृह सचिव गोविंद मोहन, गुप्तचर विभागाचे संचालक तपन कुमार डेका, जम्मू काश्मीरचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक, CAPFचे प्रमुख आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मोदी सरकारच्या निरंतर आणि समन्वित प्रयत्नांमुळे जम्मू काश्मीरमधली दहशतवादी व्यवस्था उद्ध्वस्त झाली असल्याचं शाह यांनी यावेळी सांगितलं. पश्चिम बंगालमध्ये आयपॅक कार्यालय.